काय? हा हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण हबीबी लुक केलेला आहे ना. आता आपण आहे ना शेतात रानात जाणार आहेत. आपल्या एरियात ना बोरचे काम चालू आहे आणि बोर कसे घेतात आडे बोर ते आपल्या ब्लॉगमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे.
आज जोडच नाही आता.
त्याच्यामुळं तुम्ही आपला ब्लॉग आहे ना नक्की शेवटपर्यंत पहा. हे
कोणाला आडे बोर घ्यायचे असले तर संपर्क
हां बोल.
आपल्याकडे एकदम स्वस्त दरात आडे बोर मारून मिळतील. संपर्क भरत पाखरे पंच्याण्णव बावन्न चौदा तेरा त्रेपन्न.
एकाहत्तर चव्वेचाळीस एकवीस.
हां आडे बोर घेताय तुम्ही?
हा,
किती दिवसापासून धंदा आहे तुमचा यो?
तो तीन वर्षापासून.
हां, आतापर्यंत काय किती जणांचे घेतले?
आतापर्यंत जवळजवळ शंभर एरी, शंभर टक्के पाण्याची हमी एरीवाल्याची.
हां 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 म्हणजे पाणी पण पाहून देता होय?
नाही, पाणी नाही पाहून देत, पाणी काढून देतो, पाणी काढून देतो, पाणी पाहून देत नाही, पाणी काढून देतो.
हां हां बरं, म्हणजे किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला?
तीन वर्षाचा अनुभव आहे.
तीन वर्षाचा
हां
कधी पण कधी पण संपर्क साधायचा डायरेक्ट.
हां
लय पाणी लागत भाऊ आपल्या मशीननी.
हां
असं खार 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 होत आहे.
हां
नाही लागलं तर पैसे देऊ नाही.
तसला काही सिस्टम नाही.
पैसे पाणी नाही लागलं तर पैसे डबल देता का तुम्ही?
हा,
नाही नाही, पाणी लागणार पानड्याचा आणि चार्ज आहे आमच्याकडे.
हां
पानडी आहेत आमच्याकडे.
नाही, मला वाटलं पैसे पाणी नाही लागलं डबल पैसे मागे देताय.
संन्याशी बाबा.
संन्यासी बाबा पैसे
हे गोल टोपीले संन्यासी इथं.
<laughs>
आता हे बघा, हे टायर आहे.
हां
या टायर मध्ये असं उभूत आहे ना, तुम्हाला सांगतो
हां हां
आणि असं खरा खरावर यायचं.
हे काय काय एकट्याला उठत नाही बरं का, त्याला डबल माणूस लागतो. अरे अमोल दादा.
मग काय पाहिजे ते दाबावं लागत.
हा.
विचारता त्याला
तात्याला लय अनुभव आले.
आणि हे आमचे तात्या देवीचे मालक.
हे एरियाचे मालक आहेत का?
हा, हे आता बघा क्रेननी ना एकदम अगदी आमची म्हणजे आता एक कंप्लीट होणार आहे, तरी पण अगदी सेवा केली.
हां हां
रात्री तीन वाजता उठून हे आम्हाला चहा आणतात. दुपारी आता जेवण येईल लगेच.
हां
आणि उद्याच्याला मटणाची पार्टी.
हां हां मग तुमची लय सोय आहे म्हणायचं.
कारण हा अगदी कुठं कोणत्याही दिवशी अगदी सोय होते, तसं काही अडचण नाही. आता हे बघा टायर असं टाकलं ना तात्या थोडं खाली सोडते ना आता, आणि मी मग त्याच्यावरती असं बसतोय.
हां हां
बघा आता तात्या कसे वाटते.
हां
थोडं तात्या
तात्या जाऊ जाऊ.
असं आम्ही जसं आहे का मालकाला त्रास देत नाही, हातावर पण वर येतो.
तात्याला लय मेहनत घ्यावं लागते इकडे मग.
नाही ते पाणी पाहिजे त्यांना.
हां हां
पाण्यासाठी मेहनत घ्यावी लागते
मग लय त्रास सहन करावा लागत आहे.
अमोल. आणि तो आमचा गडी नेमकं काम आहे टायमाला इकडा चोळी
कोणता?
तो गोल टोपीवाला.
ते खालचा होय.
हा,
हां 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 हां
आज लीड आले रे बऱ्या
आज आज ये
आज काय आहे?
बऱ्याला वर जाऊन दिलं दोन
हां
बरे हो.
याच्यावरती ना असं वाटतं तुम्ही विमानाचा प्रवास काय करता, विमानापेक्षा बाहेर आहे.
हा, विमानापेक्षा भारी. हा,
खाली गेला का एकदम कूलर बिलरची आवश्यकता नाही, एकदम मस्त थंडी आहे,
म्हणजे एवढ्या म्हणजे उन्हाळ्यात तुम्हाला खाली गार लागत आहे बा.
गार लागतं. म्हणजे काही काही वेळेस आम्ही अंडरपॅन्ट पिळतो, दोन दोन टाइम पिळतो.
म्हणजे काय कष्ट नाहीत ना, म्हणजे मजा चालू आहे बा म्हणायचं.
नाही, हसत खेळत धंदा चालू आहे.
हसत
असं खेळत गेलं तर मजा आहे, नाही तर जीवा जीवाची बेकार आली.
नाही तर म्हणजे त्रास आहेच बाबा.
डोंबरच खेळ दोरीवरला
आता ह्या तात्या आमचे दमलेले आहेत, ते आता
हा
सावलीला जाऊन बसणार.
डायरेक्ट साईडला जाणार, एक तांब्या पाणी पिणार, कारण ते आता पूर्ण दमलेले आहेत.
हा,
तू टायर काढून मग सोड.
टायर काढी
मग ते तुम्ही आता वर कम आले?
तर हे आम्हाला
आता आम्ही एक पाळणा बदलणार आहे.
हा
पॉईंट चेंज करायचा
इथला पॉईंट आहे ना कंप्लीट झालेला आहे, रानाला पाणी पण मस्त लागलेलं आहे.
हा हा
आणि पुढे वळू लागली त्याला.
आता इकडल्या साईडला आम्ही पॉईंट लावणार आहे.
हा हा
आणि हे पहा आता कशा पद्धतीने लावतो, याच्याकडे तुमचं बी लक्ष असून द्या.
हा हा. आम्ही त्यासाठी एवढं लांबून तुमची मुलाखत घ्यायसाठी आलो की आता म्हणलं पोरं बोर घेतात बाबा, पण कसा घेतात हे आपल्या प्रेक्षकाला, आपल्या युट्यूब फॅमिलीला.
पाळणा सोडला
नाही झालं ते
नाही झालं.
हाताने वर पुढे ये.
तुम्हाला एक बोर घ्यायला किती दिवस जातं?
आम्ही जर रान जर सोपं गेलो
आठ तास
हा
तर तीन ते चार घंट्यात बोर घेतो एक कंप्लीट, आणि जड गेलं तर आम्हाला तसे तीन तीन दिवस जातात.
हा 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 हा, म्हणजे एक इयर तुम्ही किती दिवसात कंप्लीट करता?
लोक करते चार
एक बोर
पंधरा दिवस
दिवसात, आम्ही करतो तर अठरा दिवसात.
म्हणजे सेवा फास्ट देताय म्हणायचं तुम्ही. हा, सेवा फास्ट देताय म्हणायचं.
लय फास्ट.
तो एकदम फास्ट आहे
मग आता तुम्ही दोघं वर आलेत, आता तो एकटा असा भिंगिणार का पाळणा?
खाली. हो, तो आमच्यातला म्हणजे सुपरवायझर आहे, मालक त्याचे, सुपरवायझर त्याचे.
हा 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 हा.
सकाळपासून गायब होते पण आताच आले. पाळणा बदलायचा असला जर नेटाचं काम असेल तर त्यांना संडास येते, ते गायब असतात.
<laughs> म्हणजे
ते कुठं
नेमकं नेटाचं
कामाच्या टायमाला, मेन कामाच्या टायमालाच गायब असते बाबा.
हलकं बिलकं रान लागलं का मगच खाली येतात, तोवर खाली येत नाही.
खाली सोड,
म्हणजे कामात कुचार आहेत बाबा म्हणायचं थोडक्यात.
हा
सोड,
म्हणजे तुमच्यात एक्सपर्ट कोण आहे बाबा म्हणजे कामात बोर घेण्यात बा?
भरत पाखरे
भरत पाखरे. त्यांना भरपूर दिवसाचा अनुभव वाटतंय.
इकडे ये भाऊ.
हो, आम्ही पहिले पंचवीस वर्ष लोकांच्या हाताखाली काम केलंय,
त्यांना चार चार
हा.
वय वय चोवीस आहे.
सोड खाली,
<laughs>
खाली सोड,
पण एवढ्या कडक उन्हाळ्यात पाणी लागले म्हणा जेरीला बा थोडंफार.
थोडंफार नाही.
लय भारी पण लागले.
आता हे ये ना जवळपास पाच सहा घंटे सलग चालू शकते एका बरोबर.
एका बरोबर.
खाली भरपूर पाणी लागलं विहिरीला, कारण तात्या होते म्हणजे विहिरीचे मालक, जोपर्यंत ते होते का तोपर्यंत थेंब लागला नाही.
हा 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 हा.
जोपर्यंत आला ना तेव्हापासून पाणी खाली बोलू लागलं.
खाली सोड.
करताय.
आता हे सिस्टीम बघा तुम्ही, ते कसं बदललं जातंय, खालचा पाळणा कसा बदलला जातोय.
हां. हां, आता टाईट केलंय त्यांनी मग मोटर पाळणा.
इथं काय कान फाटते बरं का. काय घालतो तिकडे इकडे.
हो तात्या, या इथे. डावेल्या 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 डावेल्या.
राहू दे रे. कुठं नाही भाव याच्यात.
अरे गंभीर उषा.
मग वर टाईट करून ठेवून द्या.
का तुझ्या हातात ती? काय देशी बिशी लावली का?
मारायची पण ना छोट्या म्हणून.
थोडासा वास घेतला नाही. आमच्याकडे एक नवीन सिस्टीम जमत नाही.
दारू प्यायला माणूस जमत नाही.
विहिरीवर यायचं असेल तर त्यांनी बिगर दारूच्या यायचं कोणतंच व्यसन करायचं नाही, फक्त गायचं खायची.
अं, म्हणजे हां, म्हणजे वे- व्यसनमुक्ती चालू केली माणूस तू.
व्यसनमुक्ती. आणि तुम्ही तुमची एअर कंप्लीट झाली
जो पिऊन ये.
हां
तर मग त्याच्यानंतर तुम्ही घेऊ शकता, पण जोपर्यंत काम आहे तोपर्यंत दारू नाही, कारण हे तारीवरला खेळ आहे ब्रह्मबऱ्यासारखा.
हां हां हो हो. म्हणजे तुम्ही नेमलाच कडक लावलेत.
नेम कडक आहेत, त्याच्यासाठी चार्ज पण आहेत.
बाबा वायर बघ आता.
हां हां
जर दारू पिऊन सापडला तर दिवसाचा काय दोन हजार रुपये रोज पडेल, ते रोज निम्मा सोडायचा आणि हजार रुपये दंड द्यायचा.
हां म्हणजे तीन हजाराला लॉस.
तीन हजाराला.
मग तो काय दारू पितच नाही म्हणायचं मग.
नाही नाही, पुन्हा नावच घेत नाही तू. अरे कुठं आहे बघ रे,
चेंज करतात.
मोठे किती पण. हा मोठे मोठ.
अरे भारी आडा आहे रे, मनाने पेंगत आहे ते.
हे मस्त असतं हे.
होय.
कोणतं वायर?
काय रे काय मागचं बघून
झालं का ढिलं?
थोडं टाईट कर.
आणल्या.
हे इकडे घे.
ए, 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 थांब ना. असं टाकून दे.
पलीकडे कडे जाऊन परत सोडा लागणार भरत्या.
सोड.
होय, पलीकडे कडे टेकून एकदा.
हे सुरुवातीला एवढी झंझट आणि अं, एवढं तुम्हाला जमलं कसं काय? तुम्ही प्रशिक्षण घेतलं कुठं नेमकं बाबा?
आमचं प्रशिक्षण भयान झालंय लोकांचं बघून, लोकांचं बघितलं आणि उद्योग डोक्यात आला, मग हे उद्योग चालू केला.
हां <laughs> हां, मग घेतली जे- अं, घेतली जिरून.
जिरवली म्हणजे आता काय हे उन्हात तानात असं काम करावं लागेल.
हां हां.
होय?
आता हे जेवणा सुट्टी झाली, किशोर येतोय. हात धुवून घ्या रे.
अय, मग लय दमले काय तुम्ही?
आता म्हणजे काय सांगू, आता भरपूर म्हणजे
हा.
कटर लावायला किशोर.
एक बोर कंप्लीट होऊन आता हे दुसरा बोर चालू केलेला आहे.
हा.
भरपूर दमलेले आहेत प्रेक्षक, उन्हाचं ऊन जादा असल्यामुळे जास्त त्रास झालेला आहे.
आता जेवणाला काय काय भाजी आहेत?
आता जेवणाचा मेनू ह्या
जेवायला या
हा.
आमच्या एरीच्या मालकांनी आज
मेनू काय आहे पण नेमकं?
बकऱ्याचं मटण आहे आणि
हा.
मस्त दुपारची सोय केली.
आपल्या बाजरीच्या भाकरी, लाल ठेसा.
हम्म. म्हणजे मालक ते तुमचे सोय लय करतात म्हणायचं जेवणाचे.
हो, दररोज असं दुपारच्या पारी आम्हाला मटण वगैरे म्हणजे तरच आम्ही
दररोज दररोज
पापड.
त्याच विहिरीत जातो, जो मालक आम्हाला जपन त्याच्या विहिरीत जातो, आम्ही दुसऱ्या विहिरीत जात नाही.
मालक तुम्ही गाळून टाकले भाकरी करू करून, भाज्या बनवून बनवून.
हे बघा आता ते आमचा भागवत आता ते कांदे कापतोय. कांद्याची पण मस्त सोय केली. कांदे, कैरी, म्हणजे कलमी आंब्याची कैरी मस्त.
हा. हा.
हे बघा की तात्याने कैरी दाखवली, मस्त कैरी. अगदी आता मटकीची भाजी आणि ते मस्त जेवणाची सोय केली तात्याने.
देशीचा पान आणलेला आहे,
अय ते हे करा ना, ते क्लिप मोकळे झाले डायरेक्ट एखादं खाली जाईल. वरलं कुलूप वरलं कुलूप डायरेक्ट मोकळं झालंय.
ते आवळा लागणार आहे हाताने, हाताने दिल्या होत्या, हाताने आवळत आणलं.
त्याला कुठं टाकू नको.
आता भाकर खायची आणि खाली घेऊ जाऊन.
आता हे आमचे म्हणजे आमचे पार्टनर आहेत, आम्ही असं तिघे जण काम करतो.
हे तुम्ही ते पार्टनर आहेत का?
तिघे पार्टनर आहेत, तिघे जण काम करतो.
हा.
आता हे जेवण
तात्या
मेन कोण आहे तुमच्या तिघातला?
जेवणाची सुट्टी झाली.
आणि तुमचा तिघातला मेन कोण आहे?
मेन कोण आहे?
मेन अमोल आहे, पण ते आज
हा.
डेपुटी.
ग पातळीला गेल्यामुळे त्याला जेवणाची अपेक्षा नाही. आता हे पहा, अगदी म्हणजे मटकीची भाजी, हुसळ हुसळ म्हणते त्याला.
हा. हम्म.
आता ते बघा किती जबरदस्त आहे, असं मस्त जेवण.
हा हा. हा. हा.
त्याच्यानंतर आता चटणी ते आता हे किशोर किशोर वाढून देतोय मला वाटतंय.
ठेसा ठेसा ठेसा
हा हा.
ही प्लेट तुला हे पंक्ती द्याय, तुला वाढून द्यायला.
आणि
आणि तुमचा एक पार्टनर जेव्हा ना आज काय झालं, रुसला काय?
तो नाईन्टी मारून आलाय
हे पहा चटणी पण आहे मस्त. नाही हे आपले शेपू शेपूची भाजी आहे मस्त.
पिठलं.
म्हणजे दोन दोन भाज्या असतात, एका भाजी ज्याला जी आवडेल ती भाजी खाते सगळे.
हा. हम्म हम्म.
काय तुम्ही जेवण आले काय?
म्हणजे मालक लयच सोय करतात म्हणायचं तुमचे.
हो, मालक सोय करतात.
हा
आता ह्या अठरा भाकरी आहेत.
हा.
आता याच्यातले सगळे दोन दोन तीन तीन भाकरी खाणार आणि झोपून घेणार.
तात्या जेवून घ्या तुम्ही.
सकाळी जेवले.
आणि
तात्या जेवून घ्या, जेवून घ्या.
गरम दिसतात हा.
जेव्हा ताते
आणि अं, मग काम?
काम आता थोडा वेळ आराम होणार ना,
पुन्हा का नळ्या सोडायच्यात, नळ्या सोडायला लागल्या
हा
त्यानंतर आम्ही हा बोर कंप्लीट करणार.
माहिती ना, जेवायला टाइम भेटत नाही.
हा हा.
लाईट सहा वाजेपर्यंत होते, तोपर्यंत आम्ही बोर कंप्लीट होतोय.
हा हा.
नाही झालं तर उद्या सकाळी बघू मग.
<laughs>
आणि सध्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवण आहे.
हम्म, जादूगर जेवायचं नंतर काम झालं तर झालं, काम महत्वाचं नाही, जेवण जेवणाचं महत्वाचं आहे.
काम महत्वाचं. काम कशासाठी आहे? पोटासाठी आहे. मग पोटाला खायला नसेल तर काम नाही करू शकत.
हा
जेवून घ्या तुम्ही.
भाजी आताच गरम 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 केली, मग थंड झाली, मजा नाही येत खायला होय.
हा हा आणि हे
अ, पाटील जेवा ना.
मला वाटलं येत नाहीत गाणं वर जेवायला.
सगळं ताजं आहे असं, म्हणजे गरम गरम आहे सगळं भाजीचे आयटम.
अरे हे चाललंय सगळं पोटासाठी चाललंय, उपाशी राहून काम करायचं का?
हा हा
नाही म्हणलं आता किचन कटर लावलंय, आता काय वाईट नाही.
अरे ते आम्ही यांना विचारलो ते म्हणले
आता हे दादे नाही का मस्त हे बघा कैरी आणि कांदा हे
हा हा कांदा
सलाद कापून दिलं सलाद.
असं कापून दिलेलं आहे.
हा हा
ही कैरी म्हणजे थेट रत्नागिरीहून आणलेली आहे.
हा म्हणजे कोकणातून हापूस आंबा
हे म्हणजे हापूस आंबा.
हापूस नाही, केसरी.
केशर आहे का?
हम्म.
हम्म.
लाल बागी.
हे अगदी म्हणजे अं, दादा तू जेवायला बस बरं.
हम्म.
अशा प्रकारे जेवण वगैरे एकदम मस्त चालू आहे.
हा मस्त.
हे असं चुरून मुरून खायचं.
आणि आता ब्लॉग मी इथंच शेवट करतो.
Bye bye.
शेवट काय प्रतिक्रिया तुम्हाला काय?